सावित्री नदीच्या पाणी पातळीत वाढ, पोलादपूरमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग. गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातील प्रमुख नद्या ओसंडून वाहू लागल्यात. नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे उपसंपादक संदीप जाबडे यांनी.
गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून रायगड जिल्ह्यातील सखल भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा बरसत आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आणखी अठ्ठेचाळीस तास अशाच प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील प्रमुख नद्या आहेत, या नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. आज आपण रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यामध्ये सावित्री नदी किनारी उभे आहोत आणि आपण पाहताय माझ्या मागच्या बाजूला सावित्री नदी ही ओसंडून ओसंडून वाहू लागलेली आहे, दुथडी भरून वाहू लागलेली आहे. आणि या ओसंडून वाहणाऱ्या नदीमुळे नदीकाठच्या गावांना आणि नदीकाठी ज्या वस्त्या आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा हा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे याआधीच येथील गावांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरण करण्याचं देखील आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. या नदीमध्ये आणखीन पाण्याची जर वाढ झाली तर खऱ्या अर्थाने महाड तालुक्यामध्ये असेल, पोलादपूर तालुक्याच्या काही भागामध्ये असेल, ही पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि ही खऱ्या अर्थाने धोक्याची घंटा समजली जाते. vista news मराठीसाठी संदीप जाबडे, पोलादपूर, रायगड.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.